उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित असलेल्या माझ्या लहान मित्रमैत्रिणी आणि एस एम बी टी कॉलेजचे सर्व डेंटल स्टुडंट्स, तुमच्या सर्वांचं मी आज इथे स्वागत करते. खूप सुंदर असा हा कार्यक्रम आणि खूप सुंदर ॲक्च्युली वातावरण जे आहे ते इथे झालेलं आहे. करेघाट जो आहे तो आपल्याला येता जाताना दरवेळेस दिसत असतो. जेवढा हिवाळ्यामध्ये जेव जेवढा पावसाळ्यामध्ये हिरवा दिसतो तेवढाच उन्हाळ्यामध्ये पिवळा दिसतो, असा हा आपला करेघाट आहे. आणि करेघाटामध्ये आज आपण वृक्षारोपण जे आहे ते सर्वजण मिळून एकत्रितपणे आज इथे करणार आहोत. हा कार्यक्रम झाल्यानंतर नक्कीच म्हणजे सर्व यूथ काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व डेंटल स्टुडंट्स, शाळेतली मुलं, आपण सर्वजण जाऊन आज झाडे लावणार आहोत आणि छान एन्जॉय जे आहे ते आपल्या सर्वांना एकत्रितपणे करायचं आहे. खरं तर दंडकारण्य अभियान जे आहे ते सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी चालू केलेलं एकोणावीसवं हे वर्ष आहे आणि असंच सतत आपल्याला हे अभियान जे आहे डॉक्टर दुर् डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, दुर्गाआत्या तांबे ह्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे ह्या वर्षीचा उन्हाळा किती भयंकर होता. फॉर्टी थ्री डिग्रीजपर्यंत आपलं वा तापमान गेलं होतं आणि दिल्लीमध्ये फिफ्टी थ्रीपर्यंत तापमान जे आहे ते पहिल्यांदाच गेलेलं होतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पर्यावरणाचं रक्षण करण्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. जर आपल्याला पुढचं आयुष्य चांगलं गेलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढी जर सुखरूप ठेवायच्या असतील तर आपल्याला झाडं लावलेच पाहिजे आणि ते झाडं जगवलेच पाहिजे. आणि नक्कीच हे दंडकारण्य अभियान जे आहे हे आपल्याला असं सतत चालू ठेवायचं आहे. मला आपल्या डेंटल स्टुडंट्सला सर्वांना सांगायचं आहे की दंडकारण्य अभियान हे असं अभियान आहे ज्यांनी युनायटेड नेशननी सुद्धा ह्याचं नोंद घेतलेली आहे की एवढं सुंदर काम जे आहे ते आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये होतं. हिरवगार परिसर जो आहे तो करण्याचा खूप खूप जेन्युइन प्रयत्न जे आहे तो आपल्याकडनं होत असतो. सर्व संस्थांचं मी खूप खूप अभिनंदन करते. अतिशय चांगल्या पद्धतीने ते डोंगर हिरवे करण्याचं काम जे आहे ते सर्वजण जबाबदारीने करत आहेत. आणि आज एस एम बी टीने हा कार्यक्रम ठेवला. सर्वांचं छान प्रतिसाद जो आहे या कार्यक्रमासाठी आज दिसत आहे. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन मी करते. खरं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांची किती दूरदृष्टी असावी की एक तर सहकार आपल्या तालुक्यामध्ये फुलवला, ज्याच्याने लोकांची घरं जी आहे ती अतिशय चांगली झालेली आहे. लोक लोकांची शेतीला, दुधाला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी दूरदृष्टी ठेवून तेव्हा चालू केलं होतं. आणि पिढीन पिढी जे आहे ते आपल्या कारखान्यावरती, दूध संघावरती अवलंबून राहणारे घरं आहेत, त्याचप्रमाणे दूरदृष्टी ठेवून त्यांनी दंडकारण्य अभियान चालू केलं की आपल्या पिढीसुद्धा चांगल्या राहायला पाहिजे, पुढच्या पिढीसाठी सुद्धा चांगलं राहायला पाहिजे. आपल्याला सर्वांना माहीत आहे करोना काळ काय होता, ऑक्सिजनची कमी आपल्या सर्वांना तेव्हा अनुभवली होती आपण सर्वांनी. तर नक्कीच झाडं लावलेच पाहिजे, हिरवगार झालंच पाहिजे. झाडं लावले तर पाऊस येईल, पाऊस आला तर आपल्या शेती पिकतील आणि शेती पिकली तरच आपलं घर चांगलं होईल, हे नक्की मात्र खरं आहे. तुमच्या सर्वांना मी आज खूप खूप शुभेच्छा देते. मी यूथ काँग्रेसला सर्वांना, माझी टीम आहे बाबा, आमची एकदम जम्बो टीम झालेली आहे, एवढी स्ट्रॉंग टीम आहे की सर्वजण एकत्रितपणे एकजूट होऊन सर्व कामं जे आहेत इथून पुढे करणार आहेत असा मी भरोसा त्यांच्यावरती ठेवते. आणि एक टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटी आणि बॉन्डिंग ॲक्टिव्हिटी आपल्या सर्वांची सर्वांची मैत्री इथे सगळ्यां सगळ्यांची झाली पाहिजे. तर पूर्ण तालुक्यातनं सर्वजण आहेत, काही जण एकामेकाला ओळखत असतील, काही जण नसतील ओळखत, पण आज आज हा दिवस आहे जेव्हा आपल्या सर्वांना एकत्रितपणे झाडं लावायचे आणि त्याच्यानंतर एकत्रितपणे मस्त सरांनी भज्याची पार्टी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे आपण <laughs> आपण सर्व एकत्रित एस एम बी टी आपले शाळेतले स्टुडंट्स आणि सर्व पदाधिकारी आपण बसून एन्जॉय करू. मी दुर्गात्या तांबेंना रिक्वेस्ट करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
ज्यांनी या डोंगरा.